बारका बघा बारका. ए बाय कर, बाय कर मित्रांना. मित्रांनो, आमचं व्हिडिओ कसं वाटतात काय? आवाज येतो का ते पण सांगा.
बरोबर.
इथं रेंज कमी आहे जरा.
बरोबर.
आहे का नाही?
बरोबर.
अजून कोण नाही आलं बरं का, एक बी नाही आलं.
बरोबर.
येतेलेच आता. जे बाहेर काढ नको तसं.
काय करणं?
जे बाहेर काढ नको.
भावानं काय करणं वायानं.
हा भाई आमचा काय त्याचं नाव रे, याचं काय नाव?
रुद्रा.
रुद्र.
आणि देवा.
देवा आहे बरं का ह्यो. आणि आमची दिदी मनस्वी दिदी आणि ह्यो बार का आमचा हर्षो. कसं काय गँग आहे, गोल्डन गँग आहे आमची.
इतिहास बाला. या ऐश्वर्या.
दोघ जण आल्या तो काय दिसलं का इथं? हा, दोघ जण आले. मित्रांनो, कमेंट करा, आले आल्या पहिली कमेंट आणि लाईक करा, महत्वाचं.
हा.
आहे का नाही?
कमेंट करा.
हा.
व्हिडिओ मध्ये टाका.
हा, असं असं करा, असं.